मरडी.
प्रमाणे सर्व लेकर बाळ मिळून जे का.
गुड मॉर्निंग बोल.
Good morning, welcome to our new blog.
सकाळचे 7:30 वाजलेत आणि तयारी बघा, पुढची तयारी दाखवतो. ही पूजेची तयारी. रात्री जागून केलेली तयारी.
सो आज आमच्याकडे पूजा आहे, तर पूजेची अशी तयारी झालेली आहे सगळी. ही बघा, बसकर वगैरे खाली पायाला खडे लागतील म्हणून हे सगळं टाकलेलं आहे. इथून असं ग्रीन पूर्ण, हे बघा, इथून असं पूर्ण ग्रीन टाकलेलं आहे इकडे. हे बघा, असं केलेलं आहे सगळं. सो मी आता आतमध्ये आली आहे. आई पाणी भरते. ते नळ आहे हा. हे नळाचं पाईप टाकून डायरेक्ट आम्ही असा पाईप इकडून टाकून घेतलाय आणि इकडे बाथरूममध्ये आई आता पाणी भरते. मग तिथे आई पाईप टाकते आणि मग तिथून पाणी असं भरते. आई, गुड मॉर्निंग. Good morning. आणि इकडे असं पाणी तापतंय मस्त चुलीवरती. हा, मस्त वाटतं एकदम शेकोटीसारखं. मग इकडे सगळी बाकीची तयारी चालू आहे. तर तुम्हाला दाखवले मगाशी मी. इकडे चालू आहे सगळी तयारी. पप्पा आंघोळ करून उभे आहेत तिकडे. आणि इथे सगळं शेगड्या वगैरे ही सगळी जेवायची तयारी करून ठेवलेली आहे. हे इथे पाणी भरून ठेवलेलं आहे एक्स्ट्राचं, म्हणजे भरायचं आहे अजून, भांडी फक्त आणून ठेवलेली आहेत.
जा. तेच ना. ते काय तुम्ही घरात बनवा हो, त्याला आणि कशाला त्रास देताय? मोठे ह्या मोठे गॅस आहेत ना, याच्यावर ते कशाला?
हे बघा, आमची उर्वी तयार झालेली आहे सकाळी. मागे बघ उर्वी, गुड मॉर्निंग बोला सगळ्यांना, बोला सगळ्यांना गुड मॉर्निंग. शेखरची तयारी वगैरे झालेली आहे. काय बनवताय काका? उपमा बनवत आहे.
मॉर्निंग. बघा, आमची तयारी आता झाली आहे. सर्वात लवकर उठलेला माणूस.
इकडेच करा वहिनी, इकडे काही नाही सध्या.
एक खूप काहीतरी बनवतोय ते.
हा, हे बघ.
काय बनवतोय?
पुरणपोळीचं साय. नको नको. आणि इकडे आहे प्रसादासाठी दूध गरम करत.
या लादणार आहे काकी, नको नको बोलणार आहे.
नाही जाड येईल. गरम नका घेऊ, थोडस थंड होऊ. थंड होऊ द्या, कारण ते आळेल मग.
तो बघा तिथे चमचा आहे, तिथे विचून विचून टाकतात.
अरे धूर झाला सगळा.
किती पाहिजे ते आपल्याला कुठं माहित होतो? किती वेळ लागतं पटपट?
नाश्ता रेडी होतोय. मग रेडी.
पाणी निघतंय पुन्हा.
हे आचारी आणि हे वाढपी.
नाही, आम्ही
कॅटर झालं ते.
नको करू आमचं.
कमी करा ना, कमी करा.
अरे कमी करा ना हे.
हे किती कमी केलं तर शेगड्या मोठ्या आहेत त्या. आवडते ते.
थोडस खाली उतरायला काढा काढा ते काढा.
बाकी तुमचं?
तिला खाऊ दे ना, मग मी घेते.
तुमचं?
तो इथेच.
तुम्ही तिकडे या.
हा, नंतर येतो मी. बर्नर मोठा आहे ना तो, पटापट हलवायला लागेल तो डायरेक्ट.
ॐ श्यामां पूर्णेन्दुवदना श्वेताम्बराधरां शिवां महामेघनिनादां तां निर्वाते दीपवत्स्थिताम्।
पाणी प्यायचंय.
सुभाष काका,
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं अमृता डोळ्याला पाणी द्या.
सुरेश काका इकडे बघा.
नेत्रप्रीत्यर्थं जल आत्मन श्रुती सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य संतती ऐहिक सुख.
गरम चाय. चांगला मळा मळताना दाखवा जरा. तुमचा व्हिडिओ पाठवते मी तुम्हाला. चांगला मळा हा, चांगला माणूस बसवलेला एकदम मळायला. खाली आरती चालू झाली आता. आरतीनंतर फॅमिली फोटोज. अरे हसा तरी जरा, दात दिसू दे.
स्माईल. Once more.
माझा झाड काढा.
अजून एक.
तिला चिकन
थांब, थांब.
बसली सगळी ना.
एक फोटो तो बनता है. अशा प्रकारे पूर्ण फॅमिलीचं फोटोशूट झालं आणि मग सगळ्यांना खूप जोरात भूक लागली होती, त्यामुळे आम्ही सगळेजण पटापट पहिले जेवायला बसलो.
बसतो की वाढतच वाटतं होते पूर्ण.
आता पुढे
वाढता नको काढू.
पहिले सगळे पुरुष मंडळी जेवायला बसले, आजोबा, काका जे कोणी होते सगळे जेवायला बसले. नंतर मग आम्ही लेडीज सगळे जेवायला बसलो. पण जेवायला वाढताना एवढी मजा आली ना. गावाला पंक्तीमध्ये बसायला खूप छान वाटतं. इकडे सगळ्या लेडीज खाली बसल्या होत्या आणि तिकडे जेंट्स ज्यांना ढोपरांनी बसता येत नाही खाली, त्यांना आम्ही खुर्चीत बसवलं होतं. इकडे आमची काकी जेवायला वाढतात आणि बाकीच्या काका सगळ्या जेवायला बसल्यात. आई आमची खिडकीत उभी राहून सगळ्यांना सांगते काय करायचं ते. पंक्तीमध्ये जेवण वाढण्याची मजा काही वेगळीच असते, जी गावाला अनुभवायला मिळते. सगळ्यांना जेवायला वाढून झाल्यानंतर मग आम्ही सगळे जेवायला बसलो. मग जे अगोदर जेवले होते ते आम्हाला जेवण वाढत होते. अशा प्रकारे सगळ्यांचं छान जेवण झाल्यानंतर सगळेजण आपापल्या घरी गेले, थोडा आराम केला. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.